नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण तुरीच्या डाळीचं लसणीची फोडणी घालून तिखट वरण कसं बनवायचं ते बघणार आहे. त्यात आज आपण वाटण पण थोडंसं घालणार आहे, त्याच्यामुळे आपल्या वरणाला थोडा घट्टपणा येणार आहे. चला तर मग तुरीच्या डाळीचं वरण करूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. तुरीचं तिखट वरण करायला मी हे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि कुकरला त्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे मी तीन ते चार वेळा आणि अर्धा तास भिजत घातलेली. भिजत घातली की आपली डाळ लगेच शिजते दोन शिट्ट्यामध्ये. जर तुम्हाला भिजत घालायला वेळ नसेल तर तीन शिट्ट्यामध्ये पण चांगली शिजते डाळ. हे वरणात घालायला मी एक शेंग घेतली आहे, चांगली सोलून घेतली आहे. ती अशी वेगळीच टोपात मी शिजवून घेणार आहे, थोडंसं मीठ टाकून त्याच्यामध्ये. जास्त शिजवायची नाही आहे, ते लगेच शिजते म्हणून वेगळी शिजवायची आहे, डाळीबरोबर नाही शिजवायची आहे तिला. वेगळीच मी शिजवून घेते आता पाच मिनटं. फोडणीसाठी मी लसूण घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि हे एक चमचा वाटण घेतलं आहे कांदा खोबऱ्याचं. हे लाल तिखट आहे एक चमचा, गरम मसाला आहे आणि हळद आहे एक चमचा छोटा आणि कोथिंबीर आहे सजावटीसाठी. आणि तेल घ्यायचं आहे गरजेनुसार आणि मीठ आहे. कुकरमधली डाळ आपली चांगली शिजली आहे. अंगाबरोबर पाणी ठेवलेलं म्हणून पाणी आपलं जास्त झालं नाही आहे. पाणी जास्त झालं असेल तुमचं तर पाणी काढून घ्यायचे आणि त्याला चांगली चमच्याने फेटून घ्यायचं आहे. छान चमच्याने फेटून घेते. छान स्मॅश झाली आपली डाळ. आता त्याला फोडणी घालूया. फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवली आहे आणि एक चमचा तेल टाकते मी त्यात. लसूण चांगली लाल झाली, याच्यावर टॅमॅटो टाकायचा आहे. एक ते दीड टॅमॅटो टाकायचा आहे. आता टॅमॅटोवरच हे वाटण टाकायचं आहे. वाटणने आपल्याला डाळीला थोडा घट्टपणा येतो. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलात तरी चालेल. वाटणाची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेली आहे, त्याच्यावर हे सर्व मसाले टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि टॅमॅटो बारीक होईपर्यंत झाकण ठेवायचं आहे. तर आपला टॅमॅटो पण चांगला स्मॅश होईल. शेंगा पण आपल्या चांगल्या शिजल्या आहेत. आता त्या डाळीत पण शिजतीलच. बंद करूया गॅस.
दोन मिनिटांनी उघडून बघूया. छान टोमॅटो स्मॅश करून घ्यायचा आहे डाळीच्या उलट्या साईडने. टोमॅटो आपला चांगला स्मॅश झाला आहे. सर्व लसूणचा, कढीपत्त्याचा छान सुगंध आला आहे, आपला मिक्स झाला आहे मसाला. त्यावर थोडी थोडी आपण डाळ टाकूया. डाळ टाकून मिक्स करून घेऊया. घोटून सर्व डाळ टाकून मिक्स करून घेते आणि हे पाणी टाकते मी डबा धुवून. आपण शेंगा शिजवल्यात वेगळ्या, त्या पण टाकायच्यात त्यात. सर्व एकत्र करून घ्यायचे आणि छान उकळी काढायची त्याला. शेंगाने एक डाळीला छान चव येते. कढीपत्ता छान अशी उकळी आली आपल्या डाळीला आणि छान घट्ट पण झाली आहे आपल्या वाटणामुळे. आता कोथिंबीर घालून आपण सर्व करूया. रेडी आहे आपली डाळ. गॅस बंद करूया. असं हे वाटण घालून आपलं तुरीचं छान घट्ट वरण तयार आहे. कोथिंबीर घालून सर्व करूया तिखट वरण. कशी वाटली तुम्हाला वरणाची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.